एकदा कोणत्याही महान विभूतीचं शिष्यत्व आपण पत्करलेलं आहे, किंबहुना त्या महान विभूतीनं आपल्याला त्यांचं शिष्य म्हणून स्वीकारलेलं आहे आणि आपल्या आयुष्याची जबाबदारी संपूर्णतया घेतलेली आहे. असं झाल्यानंतर परत कुठेतरी जाऊन नवस कर, पत्रिका बघ, काही अडचण आली की तोडगा बघायला जा, गंडेदोरे बांध, असा मूर्खपणा आपण का करत राहतो? आपला आपल्या आराध्यावर, आपल्या गुरूंवर पूर्णतया विश्वास का नसतो? आपण त्यांच्या चरणी संपूर्ण समर्पण का करत नाही? हा प्रश्न जनतेनं स्वतःला विचारायला पाहिजे. दिवसभर लोकांना दाखवण्यापुरतं नामस्मरण तोंडातनं येणं आणि मन, बुद्धी, विचार यासह संपूर्ण समर्पण होणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपण ढोंगी आहोत हे आपण आपल्या कृतीतनं दाखवतो. बाबा बेलसरे म्हणतात, अशी माणसं म्हणजे कर्मदरिद्री माणसं. एकदा गुरूंच्या चरणकमलावर मस्तक टेकल्यानंतर इतर काहीही पाहायची आवश्यकताच नसते.